नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? एक वेगळाच टेस्ट मॅचचा दिवस मला बघायला मिळालेला आहे. मी खूप वेळेला तुम्हाला उदाहरण दिलेलं आहे की क्रिकेटमध्ये तुम्ही उजवीकडे जायचं म्हणलं की क्रिकेट तुमच्या बखोटीला धरतं आणि तुम्हाला डावीकडे घेऊन जातं. योजना प्रत्येक संघ आखतो, तशा भारताने सुद्धा योजना आखलेल्या होत्या, दक्षिण आफ्रिकेने सुद्धा योजना आखल्या होत्या. काय झालं दुसऱ्या दिवशी त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. फक्त त्याच्या अगोदर बेल आयकॉनला टिंग टिंग करा. माझं यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम अकाउंट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला म्हणत होतो की योजना प्रत्येक संघ आखतो आणि त्या योजना आखत असताना सपोर्ट स्टाफ म्हणा, कॅप्टन म्हणा, संघातील ज्येष्ठ खेळाडू म्हणा, सगळेजण आपली मत देतात, आपला अनुभव पणाला लावतात. दुसऱ्या दिवशीचा खेळ गुवाहाटीच्या बरसापारा मैदानावरती चालू होत असताना भारतीय संघाच्या मनात साधी सरळ स्वच्छ गोष्ट होती की सहा फलंदाज, मुख्य फलंदाज दक्षिण आफ्रिकेचे बाद केलेत, उरलेले चार बाद करायचे आणि त्याच्यानंतर बॅटिंग करायची, जे विकेट बॅटिंग करता चांगलं आहे. योजना अत्यंत सरळ साधी होती, परंतु याच योजनेला दक्षिण आफ्रिकेने सुरुंग लावलेला आहे. मुथुस्वामीचं मला पहिल्यांदा नाव घ्यावंसं वाटतं. डावखुरा खेळणारा खेळाडू पहिल्या टेस्ट मॅचमध्ये खेळला नाही, या टेस्ट मॅचमध्ये खेळला. याचा डेब्यू कधी झाला आहे तुम्ही एक सेकंद लक्षात घ्या. दोन हजार एकोणीस साली जेव्हा दक्षिण आफ्रिकेचा संघ भारतात आलेला होता आणि त्यावेळेला एक्झॅक्टली उलटं झालेलं होतं. नाणेफेकीचे कौल भारताच्या बाजूनी लागले होते. भारतीय संघाने पहिली फलंदाजी केलेली होती आणि त्याच्यानंतर दक्षिण आफ्रिकन संघाला अडचणीत टाकलेलं होतं. यावेळेला उलटी परिस्थिती आहे. त्यावेळेला मुथुस्वामीचा डेब्यू झालेला आहे. गोलंदाज म्हणून त्याला एकच विकेट मिळालेली आहे, परंतु फलंदाजी करत असताना या पठ्ठ्यांनी, ज्याचे पूर्वज हे भारताच्या दक्षिण भागातनं आलेले आहेत, तामिळनाडूमधनं आलेले आहेत, आता बरेच जनरेशन, बऱ्याच पिढ्या त्यांच्या दक्षिण आफ्रिकेत आहे, म्हणून म्हणायला गेलं तर तो आता दक्षिण आफ्रिकनच आहे. यांनी दोन्ही इनिंगमध्ये तेहतीस आणि एकोणपन्नास का तेहतीस आणि पंचेचाळीस अशा धावा उभारलेल्या होत्या. म्हणजे हा खराखुरा डावखुरा फिरकी बॉलर जरी असला तरी फलंदाजी तो करू शकतो हे सगळ्यांना माहिती होतं. प्रथम श्रेणीच्या क्रिकेटमध्ये भरपूर धावा केल्या आणि विकेट्स काढल्या, म्हणून त्याला परत भारतीय आपलं दक्षिण आफ्रिकेच्या आफ्रिकेच्या संघात घेतलं गेलं, कारण तो संघ भारताच्या दौऱ्यावरती येणार होता. चांगले स्पिनर हाताशी असणं गरजेचं होतं, म्हणून त्याला घेऊन आले आणि आज त्यांनी काय बॅटिंग केली आहे. टेस्ट क्रिकेटला साजेशी बॅटिंग त्यांनी केली, वेरियननी त्याला उत्तम साथ दिली आणि भारतीय संघाने दुसऱ्या नवीन बॉलवरती सर्व प्रयत्न केले. म्हणजे मी बुमराचं मुद्दाम नाव घेईन की दरवेळेला हा पठ्ठ्या, आज त्यांनी जवळजवळ तेहतीस का बत्तीस का तेहतीस ओव्हर टाकल्या आहेत, प्रत्येक वेळेला बॉलिंग टाकायला आल्यानंतर चला दोन चार ओव्हर टाकू असं नाही, त्यांनी संपूर्ण अनुभव, कौशल्य आणि दम लावून प्रत्येक ओव्हर टाकलेली आहे, त्याचं कौतुक वाटतं. परंतु मुथुस्वामी आणि वेरियननी अजिबात दाद लागू दिली नाही. पहिले दोन तास पहिलं संपूर्ण सेशन त्यांनी खेळून काढलं. त्यामुळे चहा पानासाठी जेव्हा खेळ थांबला त्याच वेळेला भारतीय संघाला आपण अडचणीत सापडल्याची गोष्ट लक्षात आली असेल. वेरियननी अक्षरशः म्हणजे डिफेन्स इतका उत्तम केला आणि त्याचबरोबर मुथुस्वामींनी बरोबर मोकळ्या जागेमध्ये फटके मारले आणि एकेरी दुहेरी धावांवरती भर दिला. पहिल्या सेशनमध्ये दोन तासात विकेट जरी पडली नाही तरी रन्स जास्त गेलेले नव्हत्या, म्हणून थोडीशी दुगदुगी होती. परंतु ज्यावेळेला वेरियन जडेजाला आऊट झाला त्याला बाद केल्यानंतर वाटलं होतं परत एक संधी आहे, परंतु कसलं काय, मुथुस्वामीची नजर बसलेली होती आणि फलंदाजीला आला, आलेला होता सहा फूट आठ inch Marco Jansen. T twenty क्रिकेटचा भरपूर याला अनुभव आहे, भारतात खेळण्याचा अनुभव आहे. त्यांनी दडपणा दडपण अजिबातच नव्हतं त्याच्यावरती, मन मोकळी फटकेबाजी केली, कारण त्याच्या खेळीमध्ये चौकारांपेक्षा षटकार जास्त होते. त्यांनी दडपण तर झुगारलंच, म्हणजे होतं नव्हतं ते दडपण तर झुगारलंच, पण त्याच्याबरोबर प्रचंड मोठं दडपण भारतीय संघावरचं वाढवलं. कारण सुरुवातीला पहिल्यांदा वेरियन आणि मुथुस्वामीमध्ये भागीदारी झाली काहीतरी अठ्ठ्याऐंशी धावांची, आणि नंतर जेव्हा या दोघांमधली भारत भागीदारी रंगायला लागली तेव्हा कळलं की या खेळपट्टीकडनं भारतीय बॉलर्सना पाहिजे तेवढी मदत मिळत नाही आहे. फिरकी गोलंदाजांनी सर्व प्रयत्न केले, बुमरा सिराजनी सर्व प्रयत्न केले, ज्याला मुथुस्वामी पुरून उरला आणि त्याच्यासमोर वाहत्या गंगेत हात धुवून घेतले मार्को जेन्सननी. मुथुस्वामींनी आपल्या कसोटी जीवनातलं पहिलं शतक साजरं केलं. अप्रतिम बॅटिंग त्यांनी केली, जास्त संधी त्यांनी दिलेली नाही आहे. आणि मार्को जेन्सननी थोडासा धोका पत्करला, परंतु त्यांनी आज काहीतरी सहा चौकार आणि सात षटकार मारलेले आहेत. कसं तरी करून त्याला शतकापासनं लांब तावलं थांबवलं भारतीय संघाने. परंतु त्याच वेळेला हे म्हणावंसं वाटतं की सामना मात्र या दोन खेळाडूंनी खूप लांब नेऊन ठेवला भारतापासनं. कारण महत्त्वाची गोष्ट आता ही झालेली आहे, पाचशे धावांच्या आसपासचा धाव फलक हा दक्षिण आफ्रिकेने उभारलेला आहे. रोज आपल्याला बघायला मिळतंय की प्रकाशामुळे आठ ते नऊ ओव्हर्स या कमी होत आहेत आणि त्यामुळे त्याचाही फटका भारतीय संघाला पडणार आहे. परंतु त्याला महत्त्व नाही आहे. दुसऱ्या दिवशीच्या खेळावरती दक्षिण आफ्रिकेचंच राज्य होतं हे संपूर्णपणे कबूल करायला लागेल. नाणेफेकीचा कौल त्यांच्या बाजूने लागला, पहिली फलंदाजी करायची संधी त्यांना मिळाली, त्याचा संपूर्ण फायदा पहिल्या दिवशी जेवढा उठ उचललेला नाही आहे तेवढ्या दुसऱ्या दिवशी त्यांनी उचललेला आहे.
तळानी म्हणजे परत एकदा शेपटीनी जबरदस्त फटका हा भारतीय संघाला मारलेला आहे आणि पहिल्यांदा जखम ही मुथुस्वामी आणि व्हेरियनच्या पार्टनरशिपनी केली आणि त्याच्यावरती व्यवस्थित मीठ जे चोळलेलं आहे ते मार्को जेन्सननी चोळलेलं आहे. भारतीय संघ आत्ताच्या क्षणीला बॅकफुटला आहे, कारण पाचशे धावांच्या आसपासच्या धावसंख्येचा तुम्ही एकदम पाठलाग करू शकत नाही, त्याच्याकडे धावत सुटू शकत नाही, कारण हे खेळपट्टी आता दोन दिवस खेळून झालेली आहे. बॅटिंगला अजूनही खेळपट्टी चांगली आहे असंच सगळ्यांचं मत आहे, कारण बॉल वळतोय परंतु हळू वळतोय. फ्रंट फूट आणि बॅकफूट दोन्हीलाही खेळता येते, कारण आज व्हेरियननी मला जे कधीही बघायला मिळालं नव्हतं ते बघायला मिळालं, ते म्हणजे रवींद्र जडेजाला लेटकट तो मारत होता. एकदा दोनदा नाही, त्यांनी बरेच स्क्वेअर कट लेटकट मारले, कारण रवींद्र जडेजाचा आर्मर बॉल हा रपकन आत येतो. आज मात्र तो बॉल पडून स्लो येत होता, म्हणून त्याचा फायदा घेत त्यांनी थर्डमॅनला बरोबर लेटकट आणि स्क्वेअर कट मस्त मारले बॅकवर्ड पॉईंटला. म्हणून मी म्हणेन की या सगळ्याचा फायदा दक्षिण आफ्रिकेच्या संघानं घेतला नाही घेतलेला आहे. त्यांच्या अष्टपैलू खेळाडूंनी एक जबरदस्त तडाखा भारतीय संघाला दिलेला आहे. आत्ताच्या घडी या सामन्याच्या दोऱ्या दक्षिण आफ्रिकेच्या हातात आहेत, कारण आता उद्या त्यांचे ताजे तवाने फास्ट बॉलर्स, ताजे तवाने स्पिनर्स हे भारतीय संघावरती आक्रमण करत आहेत. भारतीय संघातल्या फलंदाजांना पहिल्या इनिंगमध्ये मान खाली घालून कसोटी क्रिकेटला लागणारी बॅटिंग करायला लागणार आहे. त्यामुळे तिसऱ्या दिवशीच्या खेळाचं महत्त्व हेच राहणार आहे की भारतीय संघ या दक्षिण आफ्रिकेच्या फलंदाजांकडनं काय शिकलाय आणि त्याचा वापर ते तिसऱ्या दिवशीच्या दिवशी खेळासाठी, फलंदाजीसाठी कसं करतात हे बघायला मी मैदानात येणार आहे. तुम्हाला कशी वाटली मुथुस्वामीची बॅटिंग, तुम्हाला कशी वाटली मार्को जेन्सनची फटकेबाजी? कारण या दोघांनी जे तडाखे दिले त्यामुळेच भारतीय संघ आत्ता अडचणीत आला आहे असं माझं तरी मत आहे. तुमचं मत काय आहे मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं Facebook page, Instagram account, YouTube channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.